नमस्कार, मी प्राजक्ता रोहित कारू. काल दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी भारतीय जन जनता पक्षाद्वारे नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. मी व माझे सत्तावीस नगरसेवक असे आम्ही सर्वांनी मिळून काल आमच्या अर्ज अर्ज दाखल केलेला आहे.
अ, ताई, मला काय सांगाल, अ, भारतीय जनता पक्षाने आपल्याला उमेदवारी दिलेली आहे, तर अगोदरच अर्धा विजय तर आपला झालेलाच आहे, पण आता अ, कशा प्रकारचं ध्येय धोरण, काय विकासाचे अ, अ, प्रश्न आपण समोर मांडणार आहे जर आपण निवडून आले तर?
आम्ही आमचा पै पहिला प्रयत्न तर हा राहील की उमरेडचा सर्वांगीण विकास या निवडणुकीनंतर आम्हाला करायचा आहे. कारण उमरेडच्या सर्वांगीण विकासामध्ये शालेय जेही धोरण आहे नगर परिषदच्या शाळांसाठी, जे इन्स्टिट्यूशन्स आहे त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर बदल करायचे आहे. आरोग्यविषयक समस्या ज्याही असतील त्या समस्या सोडवायच्या आहेत. त्याच्यानंतर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी, आता सध्या सगळीकडे पोल वरूनच इलेक्ट्रिसिटी सप्लाय आहे, तर तो सप्लाय आम्हाला अंडरग्राऊंड स्वरूपात इथे प्रोव्हाइड करायचा आहे. नागरिकांचं सक्षमीकरण कसं करता येईल, स्वच्छतेच्या, आरोग्याच्या, एकंदर उमरेडचा सर्वांगीण विकास हीच आमची प्राथमिकता राहील.
अ, महिला सशक्ती सशक्तीकरण करण्याकडे कशा प्रकारे आपण
मी हे सांगू इच्छिते की नगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही स्पेशली महिलांसाठीच आहे. हे आरक्षणच महिलांसाठी आहे. आमचे जास्तीत जास्त नगरसेविका सुद्धा महिला असल्यामुळे महिलांचे प्रश्न आम्ही सोडवण्यामध्ये अग्रसर तर आहोत. महिलांचे सेल्फ डिफेन्स आहे, त्याच्यानंतर त्यांच्या आरोग्यविषयक काही समस्या आहेत, त्याच्यानंतर महिलांना सक्षमीकरण बचत गटांद्वारे किंवा भारतीय जनता पक्षाच्या ज्याही इतर स्कीम्स आहेत, सरकारच्या स्कीम्स आहेत, त्या योजना त्यांच्यापर्यंत घरोघरी पोहोचून त्यांना त्यांना सुद्धा आम्हाला प्रवाहात आणायचं आहे, त्यांचं सक्षम सक्षमीकरण इथे करायचं आहे. सद्यस्थितीला उमरेडमध्ये वाहतूक कोंडीची एक समस्या आहे, तरुण बेरोजगारांसाठी व्यवसाय, तसेच जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासुद्धा काही समस्या आहे. लोकांना नवीन उद्योगाच्या संधी मिळाल्या पाहिजे यासाठी आम्ही कार्यरत राहू. महिला सक्षमीकरणासाठी तर राहूच, तसेच विविध जे खेळाडू आहेत त्यांना एक चांगला असा प्लॅटफॉर्म उमरेडमध्ये तयार झालं पाहिजे, जेणेकरून ते नॅशनल लेवलवर आहे किंवा राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये आता भाग घेतात त्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये हे प्रमाण वाढलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही कार्यरत राहू.
आमची प्राथमिकताच राहणार आहे की उमरेड हे शहर एक स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जा गेलं पाहिजे. आपली नगरपालिका तसंच उमरेडचे जेही बाकी इन्स्टिट्यूट्स आहेत ते सगळेही आपल्याला म्हणजे आपण म्हणू शकतो की फाईव्ह स्टार नगरपालिका या पद्धतीने आपल्याला इथे बदल करून आणायचा आहे.
ताई, जर जनतेने आपल्याला अध्यक्षपदासाठी निवडून दिलं तर नेमकं अ, जनतेसाठी काय एक अ, मोलाचा वाटा आपला असणार आहे?
जर जनतेने मला या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी निवडून दिलं तर मी जनतेला पहिलं तर आश्वासन हे देईल की मी त्यांच्यासाठी कायम अवेलेबल राहणार आहे. ते थेट माझ्यापर्यंत आपल्या समस्या घेऊन पोहोचू शकतात. त्याच्यासाठी त्यांना कुठेही म्हणजे वाट पाहण्याची, प्रतीक्षा करण्याची गरज भासणार नाही. मी त्यांच्यासाठी कायम अवेलेबल असेल, जेणेकरून त्यांच्या समस्या लवकरात लवकर त्यांचं निरसन होऊ शकेल. आणि जनतेच्या जनतेसोबत मी ग्रुप्सच्या मार्फत, व्हॉट्सअप ग्रुप्सच्या मार्फत किंवा ज्या पण आपण सभा घेत असतो ह्याचं एक प्रॉपर शेड्यूल केलं जाईल आणि त्या त्या शेड्यूलला जनतेला मी स्वतःहून भेटणार आहे. तसेच ते जर आपले कुठले प्रश्न घेऊन माझ्यापर्यंत पोहोचत असतील तरी पण ते थेट माझ्यापर्यंत संपर्क साधू शकतात.
आपले जे मतदार बंधू जे आपल्याला बघत आहे, जे सुजाण नागरिक आहे, अ, त्यांना काय प्रेमळ संदेश आपला असणार आहे?
मी सर्वांना इथे आवाहन करू इच्छिते की लोकशाहीचा आदर करून प्रत्येकाने आपला मतदानाचं कर्तव्य बजावं. पहिली गोष्ट तर ती आहे. त्यानंतर हा निर्णायक क्षण आहे, इथेच आपल्याला निवड योग्य रीतीने करायची आहे, जेणेकरून उमरेडचा विकास ही जरी आमची प्राथमिकता असली तरी पण त्या नागरिकांच्या सहकार्यानेच हे सगळं शक्य होऊ शकणार आहे. त्यामुळे निवड योग्य करा, योग्य उमेदवार निवडून आणा आणि आपण सगळे मिळून आपलं उमरेड शहर हे स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जाईल याच्यासाठी प्रयत्नरत राहू. या ठिकाणी मी नागरिकांना आवाहन करते की भारतीय जनता पक्षाद्वारे मी नगराध्यक्षपदासाठी मी प्राजक्ता रोहित कारू तसेच आमचे सत्तावीस नगरसेवक आम्हाला तुमचं बहुमूल्य असं मतदान मत द्या. चला तर मग उमरेडच्या विकासाला प्राधान्य देऊया आणि आपण सगळे मिळून उमरेड शहरामध्ये कमळ फुलवूया.